नमस् <laughs> नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो,
हा,
आता आपण चाललोय संगमेश्वर ना का
असंच यार, काय विषय नाही.
संगमेश्वर मंदिरला सासवडला.
सोमेश्वर? हा, सासवडला संगमेश्वर.
हा, तर पुढं हा पुण्यभूमी सासवडला.
सासवड पुण्यभूमी.
तर आता पुढं ताईचा पण फोन आला दुपारी, भाऊबीजेला बोलवलंय, तर दर्शन घेऊ.
हा, मग तसंच म्हणलं तिकडं दर्शन पण होईल आपलं, सगळं होईल आपलं एकत्र तिकडं काम.
हा, सुप्याला जाणार आहे आपण. सासवडला दर्शन घेऊ आणि मग पुढं सुप्याला जाऊ.
आता चार वाजलेत, उशीर झाला मला, वातावरण जरा ढगाळ झालंय.
जागा चार वाज
ठीक आहे, निघतो आम्ही इथनं आता पटकन.
चला भेटू आता पुढं.
चला निघूया. पेट्रोल भरू आणि मग निघू. कितीचं पेट्रोल टाके बोल का? इथं पेट्रोल भरू. तर निघालोय आम्ही आता पेट्रोल भरून. टाके फुल केली मोंट्याने.
हा,
आता आम्ही पहिला आता कुठल्या कुठल्या वेणी जायचं आपल्याला?
आपण जा गंगाधामला, गंगाधाम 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 बोपदेव घाटाने, बोपदेव घाटाने.
रोड कुठला आहे आपला जायचा? गंगाधाम रोडने जायचं आपल्याला. तिकडे लय गर्दी असते. चला,
मी आलो आता खडी मशीन चौकात.
खडे मशीन चौकात इथं आलोय आम्ही. पोलीस लय येत.
पोलीस लय होते म्हणून ट्रिपसी उतरलो खाली.
त्यामुळे उतरले होते दोघे.
आता
आता आलो उतरून चालत. पावसाचं लय वातावरण झालेलं, पाऊस लागणार आहे आम्हाला.
चाललो आता,
चला ना
चला
चला भेटू पुढं आता.
भाई, आता आलो ना आम्ही. आलोय तरी चला डायरेक्ट घाटात होता, घाटात जाऊ डायरेक्ट.
डायरेक्ट घाटात जा, घाट
घाटातला व्ह्यू बघायचा आहे का तुम्हाला?
चला,
दाखवतो क्वालिटी असा व्ह्यू. डायरेक्ट गेल्यावर बघायला भेटतो, बघायला भेटतो.
बोपदेव घाट लागतो पुढं.
बोपदेव घाटात चाललो आम्ही.
घाटाकडे चाललो आहे.
तर घाट नाही चढला तर हे दोघे येतील चालत, मी जाईल पुढं वर माथ्यावर.
घाट नाही चढला की नाही? गाडी नाही चढलेली, गाडी नाही चढत, गाडी
हा, गाडी नाही चढली, गाडी नाही चढली तर गाडी नाही चढली तर हे दोघे चालत येतील.
घाट नाही चढला.
कसा आहे बोपदेव घाट?
चढायला सुरुवात केली आहे आम्ही.
लय बा बंडल एरिया वाटत.
हो, इथे इथे दाखव. एकदा शिवतारे क्रॉस झाला होता माहिती?
आम्ही थांबलो थोडा वेळ, आम्ही थांबलो आता थोडा वेळ घाटात.
कसं आहे मग घाटातला व्ह्यू? क्वालिटी
बघा
बघा सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल बघा.
सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल बघा ते.
हा, सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल बघा.
निघालो आम्ही आता, फोटो वगैरे काढले आम्ही.
फोटो वगैरे सगळं झालेलं आहे. मॉन्टेने काय फोटो काढले नाही.
हा ठीक आहे, सगळ्यात जास्त फोटो मीच काढले.
हा मस्त गार हवा सुटली इथं वरती.
हा, पाऊस तर नाही यायचा आता, क्लिअर झाले वातावरण.
काय राव, काय रेंज नाही म्हणते एवढी.
बोल ना पुरंदर, हो पुरंदर म्हणा बघ.
बाबा पुरंदर दिसतोय का?
हा मी रेंज मध्ये आलो, कॉल करतो.
पुरंदर.
नेहमी सिंहगड दाखवतो आम्ही, म्हणा आज पुरंदर बघा. हे बघा पुरंदर.
आता ऊन आलंय,
हा, आता ऊन आले.
ढग काळाचे पण ऊन आलंय.
पावसामुळे पावसामुळे बसलो आम्ही जरा.
पाऊस होते पाऊस.
लय जोरात पाऊस येतोय. पाऊस पाऊस थांबलाय थोडा.
थोडा थांबलाय, निघूया आता मी. थांबलाय, पूर्ण थांबलाय. थोडा नाही, पूर्ण थांबलाय.
चहा प्यायला थांबलोय आता आम्ही.
थांबलो आता चहा प्यायला.
तिथंच आहे आम्ही, फक्त इकडं आलो थोडा चहा पितो आणि निघतो.
हा, शेजारी आलो.
पावसाने चांगले लावले आम्ही.
हम्म नाही नाही लागली तशी आमची वाट लावून अजून.
थांबलाय पाऊस. चहा पितो आणि निघतो आता आम्ही.
हे काय इथं आपली गाडी लावली होती आपण. लय पाऊस येत होता म्हणून आपण गेलतो तिकडं, थांबलो आणि मग तिथनं थोडं पुढं होतं तिथे गेलो चहा प्यायला. पावसा पाण्याचं म्हणलं जरा चहा पिऊ. आता निघूया, अजून पंधरा वीस किलोमीटर जायचं आपल्याला. मॉन्ट्या लय टाइमपास करतो, त्यामुळे सगळं होते. चल रे भैया, <laughs> मॉन्टे भैया <laughs> भैया अरे चल राव मॉन्ट्या लवकर, उशीर झालाय आपलं ऑलरेडी.
भैया काय कुत्रे लगेच.
किती जायचंय? पाऊस वातावरण अजून काळच आहे का सगळं?
नाही नाही, काय पाऊस नाही पडणार.
नाही पडणार, पण पडला तर काय करतो. आता पहिले निघू आपण इथनं आणि मग बघू पुढं काय पाऊस आहे का नाही, कळेल आपल्याला.
पॉवर बँक आहे का आपल्याकडे?
जरा
केबल नाहीये.
मॉन्ट्याला टेन्शन आलंय आमच्या, पांढरा शर्ट घालून आलाय ना,
लय वायबल होते व्हिडिओ.
हा,
त्याला टेन्शन आलंय की खराब बिराब होईल चिखलानी, पाणी उडवून जातील लोक. मग घालायचंच कशाला आम्ही म्हणतो आपल्या.
काळजी करत बसलाय.
घातलाय ना, आता म्हणतोय चिखल उडल.
घालताना घालतानाच विचार करायचा की आपल्याला आपण तर घालून चाललोय, पावसा पाण्याचे दिवस चालू आहेत थंडीमध्ये,
थंडीमध्ये पाऊस पडतोय.
तर आपण घालावं का नाही? घालून झाल्यावर मग म्हणतोय आता चिखल विक्कल उडल, गाड्या उडून जाते.
आधीच घरी किरकिर केली पप्पांसोबत.
आधीच भांडण करून आले.
पप्पाला दहा वेळा विसरू होता, इस्त्री करू का नको करू करू हा.
होय, तो सीन घ्यायला पाहिजे होता, कॉमेडी सीन होता आजचा.
आता
घालायचा पप्पा हा नाही मग नको, हा नकोच मग.
आता जेवता जेवता शिव्या घालायला लागले आता.
लय भारी सीन झालं त्याचं खरंच. शिव्या घालल्या आणि मग झालं. हिवरी गावात आलोय आपण आता.
बघा परत आता दुस परत आता दुसऱ्या शेड मध्ये येऊन थांबलो.
दुसरीकडे थांबलो.
एवढा जोरात पाऊस होतोय ना, काय जाऊनच द्याय ना बहिणीकडे आम्हाला. बघा.
कसा आहे मग पाऊस? जाऊनच दे ना आम्हाला.
आता आलोय आपण सासवड नगरीत. आता बघा ना, राईटने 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 टाक, राईटने. आता राईटने जायचंय आपल्याला. संगमेश्वर मंदिर सासवड. भैरवनाथ मंदिर पासून आल्यावर राईट मारायचा पुढं. पुढं सुप्याला जायचा रोड लागतो, तिथनं राईट मारायचा. हे काय पुढं मंदिर आहे, डाव्या हाताला दिसतंय ते संगमेश्वर मंदिर सासवडचं. चला आता पुढं भेटू आपण. लयच गर्दी.
आम्ही पोहोचलो आता संगमेश्वर मंदिरापाशी. भयंकर पाऊस लागला आम्हाला येताना, गर्दी पण आहे जरा.
भयंकर. हो, गरम झाला की वा.
बघा हे संगमेश्वर मंदिर.
आता जवळच आहे ना. दोन आहे.
हे काय त्या पुलावरून जायचं, त्या पुलावरून सुप्याला रोड जातो आतमध्ये, त्या पुलावरून जायचं. पहिले दर्शन घेऊ आपण आणि मग पुढे निघू.
थंडी जशी थंडी.
थंडी वाजते.
हा
गारडले साहेब, गारडले.
व्हिडिओ मध्ये बोलतोय, नंतर सांगतो आम्हाला किती थंडी वाजते ते.
गारडलेला वाटतंय का? आपण स्टँड मध्ये चप्पल काढून आता वर चाललेलो आहे दर्शनासाठी. नंदी महाराज, गणपती बाप्पा.
मोरया.
नंदी महाराज, नंदी महाराजांचं मंदिर आहे. जय हनुमान.
आम्ही आलोय मंदिरात आता.
आरती करताना व्हिडिओ
तर अशा प्रकारे दर्शन घेऊन आलो, आरती पण झाली, आरती करायला पण भेटली. आता आम्ही चाललोय ताईच्या इथं.
आम्हाला सासवडकरांनी आरती दिली.
मग काय प्रसाद एवढा दिला एवढा.
हा, आरती झाली बघा किती आज सोमवार निघाला आणि आरती पण झाली आपली आपल्या हस्ते काढली का?
हम्म
सगळ्यांची
व्हिडिओ आला का माझ्याकडे?
चला आता आपण निघूया इथनं बाहेर.
सगळ्यांना आरतीचा मॅन भेटला. आरती कुठं काढायची शॉर्ट
पहिलं इथं का अंधार आहे.
दिसतोय दिसतोय.
असणार ना का दुसरं कुठं
चला चला लवकर चला. हे मोंट्या गाडी पुसत बसले, टाइमपास लय लागतो त्याला. पाऊस येत होता तेव्हा मला दिली ती गाडी. आता पाऊस नाहीये, मग आता म्हणते मी घेतो गाडी.
बघ, मंदिर मंदिर बघा कसलं क्वालिटी दिसते.
कसा आहे विषय याचा? तो भिजल ना कारण त्यामुळं.
फर्स्ट टाइमच आलो पहिल्यांदा आम्ही. हे तसं प- सतरा साठ वेळा येणं जाणं केलंय, पण मोबाईल तिरका झाला.
हम्म
पहिल्यांदा लगेच आलो, प- पहिल्यांदा ना आरती पण भेटली आज. तिघं पण आम्ही पहिल्यांदा आलो तरी आरती भेटली आम्हाला.
चांगलं नशीब काढून आलं, सोमवारची आरती भेटल्या.
मग मग सासवडकर.
चला आता निघूया आपण, फायनल स्टॉपला जाऊ.
चला. हा, आतमध्ये लय कल्ला चालू होता त्यांचा. त्यांना मंदिर आणि अं, ह्याच्यातला फरक कळत नाही. बागेत बसल्यागत कल्ला चालू होता.
हा आणि ते इथलेच आहेत ते, जाऊ दे आता.
इथलेच आहेत ते. हा, जाऊ द्या. आणि आम्हाला म्हणतात व्हिडिओ काढू नका.
ठीक आहे, आता आपण भेटू डायरेक्ट
भेटू आपण आता.
सुपेमध्ये.
सुप्याला चाललो आपण. सुप्याला
चला
दोन सुपे आहेत, एक सासवड कुठे गेले? दोन सुपे आहेत. वाडा सुपं वेगळं आणि सासवड सुपं वेगळं. आपण सासवड सुपेमध्ये आता
चाललोय ना काय
चाललोय चाललोय. दोन किलोमीटर इथनं सासवडवरनं सुपे आता.
आलेलो आहे आम्ही सुपेमध्ये. चला आता इकडनं आत जायचंय ना.
हा, येतानाच राईट साईडला आहे म्हणा की तुम्ही चुकीचे आले आपले.
मॉन्टेने चुकवले रोड. तुम्ही चुकीचं नाही, तू चुकीचं आणलंय आम्हाला.
हा, पायवर घ्या, जातील तिकडे.
आता तुम्हाला दिसत नसेल कारण फ्लॅश नाही चालू करून दिले मॉन्टेने आम्हाला.
पायवर घेतला का?
आता फ्लॅश चालू झालाय. हे बघा, हे राहिला मागच. हे मॉन्टेला गाडी दिली ना की असं असते, दोन चार जण उतरायची.
हा, आता बस ना. हा,
पोचलो आता आम्ही. आता मी जेवण करतोय.
जेवण.
मॉन्टेला लय भूक लागली, लय पुऱ्या खाल्ल्या मॉन्टेने.
हम्म
आम्ही खातोय. राहुल शेठ गपचूप जेवतात, काहीच बोलत नाहीये.
त्याला जास्त भूक लागली ना.
हे इकडं ताई आहे, बाकी बाबा आहेत.
हम्म
मॉन्टेचे इथे
नाही नाही, तिकड तिकड जाऊ थोडी.
नाही.
मॉन्टेला गरज नाही लागत, काही टाकलं तरी ते खात होतो.
हा, काही टाकलं तरी असं करून टाकत.
आपण जेवण करून घेऊ, याला काही चालतो.
हा, झाले आपले भाऊबीज संपन्न.
झालं आता आम्ही निघलोय ताईच्या इथून घराच्या वाटेला.
हा, सासवडला होता.
किती वाजले? आठ साडेआठ वाजले.
हा, साडेआठ वाजले.
साडेआठ वाजले, साडेआठ साडेआठ वाजले, साडेआठ वाजले भाऊ.
किती वाजले? हा, काय खरं बोलला, आज साडेआठ वाजले.
असं खरं बोलला आज. अरे येड येड्यातच काढायची कामं करा, येड्यातच काढायची काम करा.
आज नाही म्हणजे तो मी बोलत असतो. साडेआठ झालेले. अं, भाऊबीज झाली आपली. हा, नाही का सुपेला जेवण वगैरे करून निघलो आपण.
हा आता निघलोय आम्ही घराच्या साईडनं.
दर्शन पण झालं, तुम्ही बघितलं आता ह्याच्यात. अं, आरतीचा मान भेटला आम्हाला तिघांना.
व्हिडिओ मध्ये बघितलंय तुम्ही, आरती वगैरे सगळे भेटलेलं.
सासवडकरांनी आरती दिली आम्हाला.
हा,
पहिल्याच वेळेस येऊ ना.
पहिल्याच वेळेस येऊन पहिल्यांदाच गेलो आम्ही तिघं मंदिरात आणि पहिल्याच वेळेस आम्हाला आरती भेटली. आज सोमवार पण होता, आज आरती होती.
हा
आता आम्ही काळ भैरवनाथच्या मंदिरच्या बाहेर थांबलेलो आहे.
नाही का? तर इथेच ब्लॉग समाप्त करू आपण.
आता आपण इथंच व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. यावेळेस जरा लेटच झालं व्हिडिओ यायला, दिवाळी वगैरे चालू होतं त्यामुळे जरा आम्ही व्हिडिओ बनवला नाही.
हा हम्म
आता इथनं पुढे येत राहतील व्हिडिओ, तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
नेक्स्ट पॉइंट कुठला? पांडवकालीन आज महादेवाचं मंदिर बघितलं, नेक्स्ट पॉइंट कुठला?
नेक्स्ट पॉईंट लवकरच तुम्हाला डायरेक्ट थंबनेलच बघायला भेटणार व्हिडिओमध्ये, ते बघा.
हा ओके,
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला चला जाऊ द्या.
चला, उशीर झालाय लई, याचं ऐकू नका, झेंडू बाम या.
दीड लाखाची वस्तू इथे ठेवून एक लाखाचे वाहन घेऊन जावा.
चला चालेल, हे परवडेल मग त्यापेक्षा कधी हे परवडेल.
तेच म्हणलं दीड लाखाचा आयटम हा मी चालत जातो.
चला मग चालत जातो ना, ठीक आहे ठीक आहे.
बघा दीड लाखाचा वस्तू इथे ठेवून ते एक लाखाची गाडी घेऊन चाललेत. अरे चालले गेले.